Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चौदा एप्रिल हा दिवस डॉक्टर babasahebambedkar यांचा जन्मदिवस. त्यानिमित्तानेच सध्या आपण त्यांचे विचार ऐकतोय. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात डॉक्टर babasahebambedkar यांच्या प्रेरणादायी विचाराने करूया. मी अशा धर्माला मानतो जो धर्म स्वतंत्रता, समानता आणि बंधुता शिकवतो. मित्रांनो, हा आहे डॉक्टर babasahebambedkar यांचा एक विचार. मित्रांनो, आपण दिनविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू, काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या इतिहासात कोरल्या गेल्या आहेत त्यांचा आढावा या दिनविशेष सत्रात घेत असतो. आत्ताचा क्षण हा पुढच्याच सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला अजरामर होत असतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट. आजच्याच दिवशी तेराशे ब्याऐंशी रोजी मेवाडचा महापराक्रमी राजा संग्राम सिंग उर्फ राणा संग यांचा जन्म झाला. त्याने चौदाशे नऊ ते चौदाशे अठ्ठावीस या कालावधीत एकोणीस वर्ष मेवाडवर राज्य केलं होतं. आजच्याच दिवशी सतराशे वीस साली बाळाजी विश्वनाथ भट यांचं निधन झालं. हे मराठी साम्राज्याचे पहिले पेशवे पंतप्रधान होते. सतराशे सातपासून पुढे सतराशे वीसपर्यंत म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत बाळाजीने छत्रपती शाहू महाराजांची एकनिष्ठपणे सेवा केली होती. छत्रपती शाहू महाराजांनीच बाळाजीला पेशवेपद दिले होते. त्यांचा जन्म एक जानेवारी सोळाशे बासष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे एकाहत्तर साली लेखक, भाषांतरकार, पत्रकार, संपादक, अनुवादक, निबंधकार व कोशकार वासुदेव गोविंद आपटे यांचा जन्म झाला. महाराष्ट्र साहित्य परिषदेतील ग्रंथालयाला वा गो आपटे यांचे नाव देण्यात आले आहे. या ग्रंथालयात पन्नास हजारहून अधिक जुने नवे ग्रंथ, दुर्मिळ नियतकालिके, सर्व प्रकारचे कोश व संदर्भ ग्रंथ आहेत. त्यांचा मृत्यू दोन फेब्रुवारी एकोणीसशे तीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहा रोजी महामहोपाध्याय पंडित महेशचंद्र न्यायरत्न भट्टाचार्य यांचं निधन झालं. त्यांचा जन्म बावीस फेब्रुवारी अठराशे छत्तीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे दहा रोजी सुप्रसिद्ध मराठी साहित्यिक पु भा भावे यांचा जन्म झाला. पु भा भावे यांनी सतरा कादंबऱ्या, पाच नाटके, चौदा लेखसंग्रह आणि दोन प्रवासवर्णने लिहिली आहेत. त्यांनी आत्मचरित्रही लिहिले आहे. ते सौंदर्यवादी लेखक होते. त्यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सतरा रोजी फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ चार्ल्स मेसियर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सव्वीस जून सतराशे तीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णव साली पूर्व प्राथमिक प्रवेशाकरिता पाल्य अथवा पालकांच्या मुलाखती घेण्यास मनाई करण्याची तरतूद असणारे विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आले. एकोणीसशे सतरा साली सलामीचे फलंदाज तसेच डावखुरे मंदगती गोलंदाज विनू मांकड यांचा जन्म झाला. भारताच्या पहिल्या कसोटी विजयात त्यांनी बारा गडी बाद केले होते. त्यांचा मृत्यू एकवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाला. दोन हजार एक साली नॅस्कॉमचे अध्यक्ष देवांग मेहता यांचं निधन झालं. त्यांचा जन्म दहा ऑगस्ट एकोणीसशे साठ रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्रेचाळीस साली केंद्रीय मंत्री सुमित्रा महाजन यांचा जन्म झाला. त्या एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून इंदूर मतदारसंघामधून सलग आठ वेळा निवडून आल्या आहेत व सध्या सर्वाधिक काळ लोकसभा सदस्य राहिलेल्या महिला आहेत. दोन हजार सहा साली कन्नड चित्रपट अभिनेता तसेच गायक राजकुमार यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चोवीस एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चोपन्न साली मार्क्सवादी विचारसरणीचे पथनाट्यकार, लेखक, दिग्दर्शक, कवी आणि गीतकार सफदर हशमी यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये साहिबाबाद येथे एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यांचा मृत्यू दोन जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली हिंद केसरी पैलवान चंबा मुंताळ यांचं निधन झालं. त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट व एकोणीसशे अडुसष्ट साली पैलवान चंबा मुंताळ यांनी सलग दोन वर्ष महाराष्ट्र केसरी विजेतेपद पटकावीत दुसरे डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळवण्यासोबतच अंतिम लढतीत सलग तीन वर्ष खेळण्याची किमया करून इतिहास रचला होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारताचे पंतप्रधान एच डी देवेगौडा यांनी राजीनामा दिला. दोन हजार नऊ साली झिम्बाब्वेने अधिकृतरित्या झिम्बाब्वेचे डॉलर हे चलन सोडून दिले. त्याच दिवशी एकोणीसशे बत्तीस साली श्रीलंकेचे परराष्ट्रमंत्री तामिळ नेते लक्ष्मण कादिरमगार यांचा जन्म झाला. एकोणीसशे पंचेचाळीस साली अमेरिकेचे बत्तीसावे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांचं निधन झालं. त्यांचा जन्म तीस जानेवारी अठराशे ब्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकसष्ट साली रशियाचे युरी गागारिन अंतराळात भ्रमण करणारे पहिले अंतराळवीर असून त्यांनी एकशे आठ मिनिटात पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली होती. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली स्माइलीचे जनक हार्वे बॉल यांचं निधन झालं. त्यांचा जन्म दहा जुलै एकोणीसशे एकवीस रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र, म्हणजेच आजच्या दिवसाची विशेष गोष्ट. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. आणि हो, सोबतच तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र आमच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा पाहू शकता. त्याकरिता तुम्हाला फक्त आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Spectrum Academy. तेव्हा स्पेक्ट्रम अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा दिनविशेष ऐका. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. पर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.